सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
नमस्कार, मी नैना वैभव सावंत, राणा सावडा. आज जो आम्ही प्रांत अधिकारी यांच्याकडे, त्या तहसीलदार यांच्या कार्यालयात आमच्या आज मिटिंग ठेवली होती. त्यासाठी आम्ही प्रकल्पग्रस्त, सावडावचे प्रकल्पग्रस्त, आम्ही त्यांच्या दालनामध्ये आज उपस्थित होतो. आणि ही मिटिंग जी ठेवली होती ती ज्यांना आम्हाला पहिल्यापासून धरणाला विरोध नाही, परंतु तिकडे आमचं आमची प्रतिमा अशी केली जाते आहे की आम्ही धरणाला विरोध करतोय आणि धरण होऊन देत नाही. मुळात आमच्या सगळं सगळ्या शेतकऱ्यांची हीच भूमिका आहे की धरण व्हायला पाहिजे, परंतु जो आम्हाला म्हणजे ज्या आमच्या ज- जमिनी गेल्या आहेत त्याच्यामधली जी झाडं आहेत, आज त्या लोकांनी काम इलिगली, बेकायदेशीरपणे आमच्या जमिनीत घुसखोरी करून ठेकेदारामार्फत काम सुरू केलेलं आहे. हे का हे काही सरकारी काम चाललं आहे असं आम्हाला आढळत नाही, कारण की भूमिपूजनाचा सोहळा पण त्यांनी आदल्या दिवशी अ, म, दवंडी पिटवून सांगितला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भ- भूमिपूजनाचा सोहळा केला. तर आम्ही त्यांना हेच विचारतोय की हा खाजगी होता की सरकारी होता? जर सरकारी असता तर आम्हाला सगळं प्रकल्पग्रस्तांना नोटीसी आल्या असत्या किंवा त्याबद्दलची माहिती दिली गेली असती, पण ही माहिती दिली गेली नाही. ग्रामसभेमध्ये जेव्हा दोन ग्रामसभा झाल्या, ह्या ग्रामसभेमध्ये आम्हाला आम्ही स्पष्टपणे अ, म्हणजे जी जी मिटिंग ग्रामसभा झाली त्याच ग्रामसभेमध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांनी सांगितलं होतं, जोपर्यंत आम्हाला लेखी आमच्या झाडांचे झाडांचं जे व्हॅल्युएशन आहे, आमच्या जमिनीचं जे व्हॅल्युएशन आहे, त्या त्याच्यामध्ये जे किती ज जमीन जाणार आहे आमची, त्याचा पूर्ण मोबदला आम्हाला लेखी स्वरूपात द्याव्या. कारण की आत्ता त्या लोकांनी बेकायदेशीरपणे जे काम चालू केलेलं आहे त्याच्यामध्ये आमची काजूची झाडं गेलेली आहेत. काही ज शेतकऱ्यांच्या अशा जमिनी आहेत की गावामध्ये फक्त त्यांच्या घरापुरतीची जमीन आहे आणि उर्वरित ज्या जमिनी आहेत त्या सगळ्या तिकडे धरण अ, बाधित झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये गेल्या. तिकडे आज काजूची उत्पन्न होती ती आता सगळ्यांना मिळणार नाही आणि प्रशासनाकडून आम्हाला काहीही लेखी मिळत नाही आहे. त्यामुळे हे जे उत्पन्न आहे त्याला आम्ही मुकलेलो आहोत आणि यापुढे पुढे प्र प्रशासनाकडून आम्हाला पैसे येणार असं आम्हाला वाटत नाही. त्याच्यामुळे प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन जे आम्ही काम थांबवलेलं आहे, फक्त आमचा ह्याच गोष्टीवरती अ, आमचा अ, म्हणजे हे आहे, विरोध नाही, फक्त की आम्हाला हे जे काही आहे तो मोबदला कधी मिळणार, काय मिळणार हे लेखी स्वरूपात द्यावं, कारण की शेतकऱ्यांचं यापुढे अजून नुकसान होणार आहे. सरकारी अधिकाऱ्यांकडून आम्हाला कुठलीही माहिती लेखी मिळत नाही आहे.
त्याच्यामुळे आम्हाला आम्हाला प्रशासनाकडे हीच विनंती आहे, जे काय आहे ते आम्हाला शेतकऱ्यांना लेखी स्वरूपात द्यावं. जी काही नु नु- नुकसान भरपाई आहे ती आम्हाला लेखी स्वरूपात कधी मिळणार याचा कालावधी द्यावा आणि मग त्यांनी काम सुरू करावं. तोपर्यंत त्यांनी काम बंद ठेवावं, ही आमची त्या प्रशासनाला विनंती आहे. Thank you.
तसेच प्रांतांच्या इथे बैठक झाली, त्या बैठकीत काय?
याच्यामध्ये मुळात आधी सावडावच्या धरणाला शिवसेनेचा विरोध नाही, पण ज्या चुकीच्या पद्धतीने सावडाव धरणाचं काम चालू केलेलं आहे, शेतकऱ्यांच्या ज्या ठिकाणी खोदाई काम चालू केलं आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संमती घेतलेल्या नाही. ज्या काही संमती घेतल्या म्हणून सांगतात त्या मोजणीसाठीच्या संमती त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. एकंदरीत ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा मोबदला किती मिळणार, जमीन किती जाणार, काय जाणार याची कोणतीही कल्पना दिलेली नव्हती. म्हणून आज प्रांतांजवळ ही अधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित केलेली होती. त्यामध्ये काही ठेकेदाराचे दलाल येऊन ज्यांना या ठिकाणी हे काम चालू झालं आणि त्याचं बिल झालं तर त्याची दलाली लवकर मिळण्याची ज्यांना घाई होती त्यांनी या असलेल्या मिटिंगमध्ये येऊन दंगा केला आणि काही इतर धरणांचा प्रश्न उपस्थित केला. यापुढे सावडाव धरण होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, पण ह्या धरणामध्ये ज्या ज्या लोकांच्या जमिनी जात आहेत त्या लोकांचं जोपर्यंत समाधान होत नाही त्यांच्या मोबदल्याबद्दल, तोपर्यंत जोपर्यंत धरणग्रस्त लोक या धरणाचं काम चालू करण्यापर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत या धरणग्रस्तांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. ठेकेदाराच्या दलालांनी किती जरी या ठिकाणी दडपशाही करण्याचा प्रयत्न केला तरी त्या ठिकाणी दडपशाही आम्ही आणू.